झटपट मराठी सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये पार्थ, काव्या, जीवा आणि नंदिनी हे चौघेजण कोर्टातून जेव्हा घरी जात असतात तेव्हा खूप पाऊस आलेला असतो आणि इकडे काव्या जी असते ती पार्थला बोलते की एकदा एवढे सहा महिने गेले तर मी तुमच्या पाठीमागे चुकूनसुद्धा येणार नाही. तेव्हा पार्थ जो आहे तो काव्याकडे बघतो. त्यानंतर नंदिनी आणि जीवा जे आहे ते दोघे गाडीवरून घरी येत असतात आणि त्याच वेळेस रस्त्यामध्ये खूप पाऊस येतो आणि दोघेही पूर्णपणे ओलेचिंब होतात. इकडे काव्या आणि पार्थसुद्धा खूप ओलेचिंब झालेले असतात आणि पार्थची गाडी जी आहे ती बंद पडलेली असते. तर पार्थ ती गाडीचं जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व करत असतो. तेव्हा पार्थ पण पूर्णपणे भिजलेला असतो आणि काव्या आता पार्थकडे वळून बघते. तर काव्या आता एक ब्लेझर घेते आणि तो पार्थच्या अंगावर धरू लागते. दुसरीकडे ही नंदिनी जी आहे ती सुद्धा आपल्या याच्या मिठीमध्ये येते आणि दोघे एकमेकांकडे बघतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.